नमस्कार मित्रांनो, सर्व वास्तुशास्त्राबद्दल माहिती, जन्मपत्रिकेबद्दल माहिती जाणून घेणाऱ्या सर्व थोर व्यक्तींना व वास्तुप्रेमींना माझा नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत यम घंट म्हणजे नक्की काय व यम घंट हा काय प्रकार आहे, समज गैरसमज. तर चला मग मित्रांनो, यम घंट हा एक असा एक वेगळा प्रकार आहे की त्याला बऱ्याच वेगळ्या नावाने संबोधले जाते. आज आपण यमघंटाबद्दल जाणून घेऊया. यमघंट हा पत्रिकेतील एक असा मुहूर्त आहे व आपल्या दैनंदिन जीवनातील एक असा मुहूर्त आहे की त्याला अमृत मुहूर्त या नावाने ओळखले जाते. अमृत मुहूर्त लक्षात ठेवा. आणि प्रत्येकाच्या पत्रिकेनुसार व दैनंदिन जीवनामध्ये तारखेनुसार व वारानुसार या मुहूर्ताला एक विशिष्ट वेळ असते. जसे कुठलेही शुभ कार्य सुरू करायच्या आधी आपण ते योग्य वेळी करतो, परत
योग्य दिवशी करतो, त्याला म्हणतात यमघंटा योग. हा योग अतिशय प्रभावशाली.